sangli जिल्ह्यात शिराळा तालुक्यातील वारणा डाव्या कालव्यावरील पूल दगडी पिलरला भगदाड पडल्यानं धोकादायक बनलाय. करुंगली ते गुंडगेवाडी दरम्यान असणाऱ्या या पुलाची दुरावस्था झाल्यानं ग्रामस्थ व वाहनधारकांसाठी हा पूल असून अडचण नसून खोळंबा असाच ठरतोय. करुंगली ते गुंडगेवाडी दरम्यान असणाऱ्या पुलाचा कालव्याच्या मध्यभागी असलेला दगडी बांधकामाच्या पिलरचा जमिनीलगतचा भाग कोसळल्यामुळे हा पूल कोसळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुलावरील दोन्हीकडील संरक्षक पाईप नाहीत, त्यामुळे वाहतुकीसाठी हा पूल अत्यंत धोकादायक बनला आहे. तर या धोकादायक पुलासंदर्भात संबंधित विभागाला वारंवार सांगून सुद्धा विभागाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे वारणा कालव्यावरील हा धोकादायक पूल कोसळून मोठी दुर्घटना घडल्यास त्या जबाबदार कोण, असा सवाल आता ग्रामस्थ व वाहन चालक उपस्थित करतात. दरम्यान पूल कोसळून मोठी घटना होण्यापूर्वी संबंधित विभागानं या पुलाची पाहणी करून पुलाची नव्यानं उभारणी करावी, तसेच सध्या दुरावस्था झालेल्या पुलावरून धोकादायक स्थितीत होणारी वाहतूक त्वरित थांबवावी अशी मागणी देखील ग्रामस्थ, वाहन चालक तसेच शेतकरी वर्गातून होते. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम कुंभार, चांदोली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.